पालघरमध्ये बॉलिवूडमधल्या दृश्यम चित्रपटाप्रमाणे एक हत्या आणि त्याचा जो अ, सर्व गुन्ह्याचा प्रकार होता तो घडलेला होता आणि त्या गुन्ह्याप्रकरणी आज जवळपास साडेचार ते पाच महिन्यानंतर मुख्य आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, पालघरचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक अ, यतीश देशमुख सर आहेत. सर नमस्कार. अ, काय सांगाल, तुमच्या आगमनानंतर ह्या गुन्ह्याच्या तपासाला वेग आला आणि आता आरोपीला मुख्य आरोपीला पकडण्यात आलंय.
मागील पाच महिन्यापूर्वी आरोपी अविनाश धोडी व त्याच्या इतर साथीदारांनी त्याचाच भाऊ अशोक धोडी याची निर्घृण हत्या केली होती आणि हत हत्येचे पुरावे नष्ट करण्यासाठी सदरची बॉडी वलसाड जिल्ह्यामध्ये एका गिट्टी खदानीमध्ये पाणीने भरलेल्या खदानीमध्ये बॉडी फेकण्यात आलेली होती. तर ह्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात Palghar पोलिसांना यश आलं होतं आणि उर्वरित चार आरोपी फरार होते. त्या चारपैकी आज मुख्य आरोपी अविनाश धोडी याला Palghar पोलीस Palghar जिल्हाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचारी यांना त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. आज सेलवासा गुजरात बॉर्डरवर आज सकाळी त्याचं पहाटे तो असल्याची आपल्याला माहिती मिळाली होती गोपनीय बातमीदारांमार्फत. आपण त्वरित पथके रवाना करून त्याला ताब्यात घेऊन आज त्याला अटक करण्यात आलेली आहे.
एकूण किती आरोपी ह्या प्रकरणात पकडले आहेत आणि आतापर्यंत किती फरार आहेत?
या प्रकरणामध्ये आतापर्यंत सहा आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि उर्वरित तीन आरोपी नामे अविनाश रमन धोडी राहणार वेवजी, का मनोज भवरसिंग राजपूत सारीगाम जिल्हा वलसाड गुजरात, आशिष धोडी राहणार सारीगाम जिल्हा वलसाड गुजरात आणि सुनील रमेश धोडी जामशेत तालुका डहाणू जिल्हा Palghar असे तीन आरोपी फरार असून त्यांचाही शोध घेऊन त्यांनाही लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवली.
सर, या प्रकरणी अ, जे आरोपी मुख्य होता त्या- त्याचे पोलिसांशी लागेबांधे होते असा आरोप केला जात होता आणि अ, त्या प्रकरणी पोलिसांच्या कचाट्यातून सापडल्यानंतर म्हणजे पोलिसांच्या ताब्यातून सापडला अ, पळालेला होता. त्यामुळं जे पीडित कुटुंब होतं त्यांनी पोलिसांवर देखील गंभीर आरोप केले होते. या संदर्भात काय कारवाई करण्यात आली?
गुन्हा घडल्याच्या सुरुवातीनंतर त्याला ताब्यात घेतल्यानंतर तो पोलिसांच्या तावडीतून पळाला होता. तर त्या त्यावेळेस सदर दिरंगाईबद्दल जे काही अधिकारी आणि कर्मचारी होते यांच्यावर प्रशासकीय कारवाई सुरू आहे. त्यामध्ये grade P S I Dhangda यांना त्वरित निलंबन करून त्यांनाही त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. इतर आठ अंमलदार जे गार्ड ड्युटीमध्ये होते त्यांनाही कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांचीही प्रक्रिया सुरू आहे. तसेच पोलीस स्टेशनचे प्रभारी तत्कालीन यांचीही बदली करण्यात आलेली होती आणि मागच्या काही दिवसांच्या निरंतर प्रयत्नानंतर आपण ह्या मुख्य आरोपीपर्यंत पोहोचलेलो आहे आणि इतरही आरोपींना आपण लवकरात लवकर अटक करू.
नक्कीच अनेक अ, दिवसाच्या प्रयत्नानंतर आज अखेर त्या मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अटक करण्यात आलेली आहे आणि इतर जे फरार आरोपी आहेत त्यांना देखील लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं अ, असा विश्वास अ, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख सर यांनी व्यक्त केला आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, Palghar.